हे बघा, हे बघा, हे आहेत आमच्या वाघाचे पंजे. आणि वाघ आलाय बघा घरात घाण करून. आणि वाघाचे पप्पा
हे काय आहे? ही पद्धत आहे का? कुठं अक्कल गेली का तुझी?
बघा,
उठ तिथून, खाली बस. चादर बघ, चादर बघ, चादर ते बघ, ती बघ चादर कालच टाकली.
हे बघा, हे रोजचे नाटक आहेत. आणि बघा,
बॉल खेळायला गेला, मातीत आला गार्डन मधून सगळे पाय घेऊन गार्डन मधून.
हे बघा, असा येतो बाहेरून डायरेक्ट, आता डिरेक्टली घरात येतो पोरगा.
हा ते बघ चादर कशी केली.
हा, आणि हे बिचारे सारखे लादी पुसत असतात,
सारखं दिवसभर लादी पुसायचं काम आहे. चार चार लादी
पावसा पाण्यातून त्यांना कामं लावतो. हे बघा, काय बोलायचं आता या पोराला. हाय याला अक्कल का वक्कल हाय?
चादर बसायची खराब केली.
बरं एकच रूम नाही बघा, हा एक रूम झाला. हा दादानी इथून पुसतोय आता हा.
इकडे येऊ नको.
हे बघा आता दादा इकडे पण थांबा, इकडे थांब, इकडे बघू दे. हे बघा, बघा पोरगा हा आणि त्याचा भाऊ, तो त्याच्या भावाने घाण केलंय ना, म्हणून त्याला माहिती आहे आता मलाच पुसायला लागणार आहे, कोण पुसणार नाही, कारण हाच त्याला पाठीमागे घेऊन बसलेला आणि तो गार्डनमध्ये गेला, तिथं तिथून आला, बॉल होता त्याचा, बॉल गेलेला ते बघा.
बॉल बॉल गेलता त्याचा.
आणि गार्डनमधून असे ते येतो, चार रूम त्यांनी खराब केले असे येता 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 येता. तर असं असतंय आमच्या टायगरचं नाटकं.
इकडे आणते हे बघ.
याला बघा तुम्ही, याला बघा, हा घेऊन कशाला गेला त्याला गार्डनमध्ये?
त्याचे पाय लय खराब आहे का? परत आला का परत लाल होणार.
हा गार्डनमध्ये काय घेऊन गेला पण त्याला काय कारण आहे घेऊन जायचं
पप्पांनी सांगितलं त्याला तिकडे
मी त्याला बोललो तिकडे घेऊन बस त्याला.
तिकडे घेऊन बस. मग तुम्ही पण लय हुशार, इकडून आला असता आपला गप्प फिरून कुठून पण.
इकडून तरी आला तरी काय हे येतोय.
अरे त्याची ते बघ तिकडं.
आता न पलटी करून दाखव दुसरी चादर.
जाऊ दे आता त्याला, आता आपण बाहेर बांधायचं बाहेर.
आणि इकडं आण, इकडं आण, इकडं आण. हे हे काय हे, हे बघ.
तिकडं पण आहे का?
हम्म बारदाना.
आणि तो अजून तो खाली उतरला, ओल्ले झाले ना तर परत अजून पायाचे तसे उपटतील, सगळे उमटतील सगळ्याच ठिकाणी. आता कशाला पाणी ओततोय? त्याच्या पायाला अजून माती आहे.
टायगरला काहीच नाही टेन्शन. काय झालं, काय झालं दादा? ए आबा काय म्हणतो दादा, काय झालं, <laughs> काय झालं? तुम्ही का असे ओरडता सगळेजण?
त्याला काय समजतंय पायाला आले का नाही हे आले.
बिस्किट खायचं का?
इथंच बसून राहा, त्रास देऊ नको सगळ्यांना.
आता त्याचे पाय धुवायला लाव त्याला, तू त्याला पहिले.
हो जाऊ दे, अजून घरभर करल जरा, थांबा त्याला बसलाय तर बसू दे जरा, नाही तर मग जा धुवा तुम्हीच, तुम्हाला पण तसंच पाहिजे. साबुली का केली तुला ओलटतायत सगळे, ओलटतायत बाबुलीला. हा मच्छर चावला, जाऊ दे, नको सायकल चालूच, बस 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 गेला बॉलसाठी पोरा. तिकडे जाऊ नको, तिकडे नका घेऊ.
इकडं नाही, तिकडं चल, चल तिकडं. एक केली तिकडे जा जा.
नाही घेत छकुल्याला माझ्या, कोणच नाही घेत, सगळे वलततात बाबुलीला. जा आपल्या बेडवर जा, जाऊ दे, बस इथं बस बाब्या, बाबल्या बस तिथंच. बॉल देऊ तुला, बॉल देऊ, बोला बोला बोला, बसा बस आपली तिथं तीच चादर घाण कर. हा बस, तुझ्याच बापाचा बेड आहे, बिंदास बस, झोप, काय करायचं ते करा.
मी तिला बोललो चिकन बिर्याणी बनव.
चिकन बिर्याणी बनव. काय बनव जरा, काय नाही बनवायचं चिकन बिर्याणी बिर्याणी खायचं खादीला पाहिजे नुसतं. गप्पा बसा खाली, लगेच बसला. काय
काय बोलताय?
चिकन बिर्याणी, याला चिकन बिर्याणी खायचे, मटन बिर्याणी खायचे. म्हणजे तोंडांना पाणी सुटलंय ना आता पावसा पाण्यातून. काल मच्छी एवढी आणलेली ती खाल्ली.
अडीच किलोचा मासा.
हा तो पण त्यांच्या पोटात राही राही ना झाला.
मग हा, अडीच किलोचा मासा खाऊन हे असे असे होतात.
बोललं हम्म असे झालेत बघा ना.
काय हो तिकडं
असा देईल ना एक लाफा लावून तुझ्या काठी. थांब जरा रे,
ती बघा, ती बघा, ती बघा काठी.
थांब जरा, याला काठी कुठे?
ती बघा.
थांब, ह्याला जाऊ दे, कुठे जातो.
ये
ये बाबा, मला पण पाडशील.
काठी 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 कशी लागते काठी.
ए टायगर छू,
ये पडला असता दादा तो.
छू छू टायगर, छू छू टायगर.
टायगर छू, वाचव.
आ दात लागला हे कुत्र्या.
टायगर देऊ नको, देऊ नको टायगर. टायगर
काय
छू,
घे तू पण, तू पण घे. अरे ए कुठे गेला तू टायगर?
टायगर छू. ए
सुमित, सुमितला मारते तसे याला पण मारला का मोठा नाही झालेले.
टायगर थांब, पट्टा काढतो.
हा काय काय त्याला काय काय आता गेला शहाणपणा.
टायगर मी सिरीज बघतो, मला वाचव तोपर्यंत.
म्हणजे शिडीच भेटते. झाडून घ्यायचं, उठायचं इथून आणि हे रूम सगळं झाडायचं, नाही तर असा एक फटका एक फटका, कळलं?
ए टायगर छू, चाव हिला, चाव चाव, हे घे, चाव चाव.
टायगर टायगर ना. अरे ए ए माकडा, देऊ काही फटका देऊ का?
अरे
तोंडावर घे, तोंडावर.
टपक टपक आऊ! टपक टपक धन धन.
अरे लागतंय लागतंय.
लागते मग टायगरला.
टायगर घे, टायगर घे, घे टायगर.
अरे दात पडेल टायगर. नो नो नो, सोडते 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 सोड जा.
हा, देऊ नको आता टायगर.
बाळ माझं हुशार.
No tiger.
No नाही रे, नो नाही रे, नो नाही रे. लय भुकतोय माझ्या. कसं लागतं कसं, वेताची काठी आहे वेताची. मगाशी घाण पाय घेऊन आला, अख्खं घर घाण केलं. पुसणार कोण? कोण पुसणार? तुझ्या दादाने पुसलं म्हणून दादाची बाजू घेतोस तू? हा असं देऊ का? पायाला हात लाव का? पाय काय मोठे तुझे सोन्याचे आहेत का? हा काय चावतो मला? मम्माला चावतो? मम्मा चावतो? हो? उठा माझ्या बेडवरून. दोघांनी उठा, खाली उतरा, दोघांनी उठा, उठा. काय नाही हात नाही लावायचं. सुमितला नाव सांग ना. माझ सुमित, सुमितच माझा आहे. तुम्ही दोघं बैमान कुत्रे आहेत. निघा इथून.
चालते वा, चालते वा, चालते वा.
चालते हो. हा ना, उठा.
याला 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 याला.
झोपा काढतायत, काम धंदे काय करत नाही दिवसभर. एक इथं पसरतोय, एक इथं पसरतोय. निघा माझ्या घरातून. चला तुझा तुझ्या आईबापांकडे तिकडं आणलंय का तुला कुठून? त्या कुठून आणलं महालक्ष्मीवरून? तिकडे जा, निघ. रुबाब करतोय तुझ्या काय आहे? नाही नाही काय नाही नाही. लय मोठा कमवता झालाय. हा कमवता झाला, पैसा कमवतोय ना, पैसा कमवतोय लय लय पैसा. आणि याला यालाच खादीला पुरत नाही तो पैसा.
टायगर
तोंड गेला काठी करून भांडतोय. बैमान कुत्रा आहेस, बैमान एक नंबरचा.
ये.
हे बघ, अरे माती आहे ना. याचं मुंडकं कापा रे, याचं मुंडकं कापा रे, कापा याचं मुंडकं फणीनी कापा. चावलंस ना तर मी असं मार. मी पण तुला चावून बघा. हा मुलगा एक नंबरचा गंधा मुलगा आहे. आणि याच्याशी मी कुठे गेला गेला जाऊ दे. या गंध्या मुलाशी मी जाते.
ए.
निघ निघ लवकर. काय अरे काठी, अरे माझी काठी टायगर
ए बाबा, पडेल अरे. काय होतंय? ये मम्मा, काय कर टायगर तुम्हाला पाडशी.
सोड. अरे काठीने काय नाही केलं. अच्छे बच्चे शैतानी नहीं करते. अच्छे बच्चे.
टायगर दे इकडं.
टायगर नाही, टायगर माझा गुड्डू बॉय आहे.
टायगर दे इकडे बघ.
मी त्याला सकाळ सकाळी रोज शी करायला सोडते. हं? हे बघा काठीचं काय केलं या. हा तिकडे जा. हा आणि मी लपते. ओके तर मी लपते, मग तू येऊन मला शोध. चल जा, राज्य घे. चल आता. ए इथेच थांबा आता, इथून बघल बघा. हे बघ दिसतोय का इथून?
हम्म, नाही दिसत नाही तो.
हा मी लपते.
हम्म.
हा उघड. लगेच शोधली, लगेच शोधली. कुठे कुठे गेली? आता तुझ्यावर राज्य, तू लपा, आता मी जाते. हा
टायगर चल, तुला मी लपवतो. चल बस खाली, खाली बस. इकडे इकडे इकडे. थांब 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 थांब, इथेच थांब, इथेच थांब, थांब, इथेच थांब, इथेच थांब.
माझी तागुली कुतू गेली ग, कुतू गेली. कुठं लपलाय हे? समीर, समीर
टायगर बाहेर गेला.
कुठून गेला बाहेर? मग तागुली <laughs> भेटला, भेटला. Out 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 out.